ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. आई तुळजा भवानीला साष्टांग नमस्कार. श्री सिद्धेश्वर महाराजांना मी मानाचा मुजरा करतो. सोलापूरच्या माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, गेले 2 महिने रात्रंदिवस फिरत आहे. दिवसाचे 24 तास मोजायचे मी विसरून गेलो आहे. प्रचाराचे दिवस कमी आहेत. रोज सभा, रॅली. सोलापूरच्या लाडक्या बहिणींना आणि लाडक्या भावांना भेटण्याची खूप इच्छा असूनही मी तिथे प्रत्यक्ष येऊ शकलो नाही, त्याबद्दल सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो. सोलापूरचं भविष्य आपल्याला उज्ज्वल करायचं आहे, त्यासाठी सोलापुरात तुम्हाला परिवर्तन घडवायचं आहे. विकासासाठी, जनतेच्या कल्याणासाठी शिवसेनेला पर्याय नाही. सोलापूरकरांना गृहीत धरणाऱ्यांना घरी बसवायचं आहे. या धनुष्यबाणाची शक्ती, भगव्यावरील निष्ठा ही आपली ताकद आहे. माझे शिवसैनिक तिथे आहेत, पदाधिकारी आहेत, सगळ्यांच्या मी संपर्कात आहे. आपल्या शहरातील समस्या मला माहीत आहेत. पालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकल्यानंतर या प्रत्येक समस्या दूर केल्या जातील, हा तुमचा लाडका भाऊ एकनाथ शिंदे याचा शब्द आहे. सोलापूरकरांचा पाणी प्रश्न सर्वात गंभीर प्रश्न आहे. सोलापूरकरांना पाणी देण्यासाठी उजनी पाणी पुरवठा योजनेचं काम आम्ही युद्ध पातळीवर करतोय. उजनी, पाकणी, टाकळी आणि सोरेगाव येथे नवीन पंपिंग मशिनरी बसवण्याचं काम पूर्ण होत आहे. पाकणी येथील 66 MLD जलशुद्धीकरण केंद्र हा प्रकल्प सोलापूरकरांना शुद्ध पाणी देण्यासाठी मैलाचा दगड ठरेल. पाणी पुरवठा योजनेसाठी 892 कोटींचा DPR तयार केला आहे. आता सोलापूरकरांना पाणी कमी पडणार नाही, हा माझा शब्द आहे. आणि केवळ रस्ते पाणीच नाही तर राहणीमानाचा दर्जाही सुधारतोय. आगामी वर्षात 40 कोटी खर्च करून 15 रस्त्यांची कामं केली जातील. महिलांसाठी 10 कोटी रुपये खर्च करून वसतिगृह बांधत आहोत. धर्मवीर संभाजी तलावाचे सुशोभीकरण आम्ही पूर्ण केले आहे, जेणेकरून सोलापूरकरांना आनंदाचे चार क्षण घालवता येतील. इथली चादर, हातमाग आणि बिडी उद्योग जगप्रसिद्ध आहे. या उद्योगांना बळ देण्यासाठी सोलापूरला महाराष्ट्राचा मानबिंदू बनवण्यासाठी आम्हाला तुमची साथ हवी आहे. आज एक आवर्जून सांगतो, मी सुरू केलेली लाडकी बहीण योजना बंद होईल अशा अफवा काही जण पसरवत आहेत, पण लाडक्या बहिणींना मी सांगतो, कोणी माईकाला आला तरीसुद्धा लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. लाडक्या बहिणींचा आशीर्वाद ही शिवसेनेची ताकद आहे. लाडक्या बहिणींचा, लाडक्या भावांचा आशीर्वाद जोपर्यंत आहे तोपर्यंत हा एकनाथ शिंदे कोणाला घाबरत नाही. फक्त तुमच्या आशीर्वादाचा हात कायम पाठीवर असू द्या. येत्या 15 तारखेला धनुष्यबाणासमोरील बटन दाबून तुम्हाला शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना रेकॉर्ड ब्रेक मताने विजयी करायचा आहे. 16 तारखेनंतर विजयाचा गुलाल उधळायला, फटाके फोडायला मी नक्की सोलापुरात येईन, लक्षात ठेवा. शिवसेनेला मत म्हणजे विकासाला मत, शिवसेनेला मत म्हणजे सोलापूरच्या प्रगतीला मत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.